ड्रेनेज लाईन चोकअप होण्याचं प्रमाण वाढलंय. ऋणमुक्तेश्वर तालीम कुंभार गल्ली परिसरातील भुयारी सांडपाण्याची पाईपलाईन अनेक दिवसांपासून चोकअप आहे. त्यामुळं मैलायुक्त सांडपाणी थेट रस्त्यावरून वाहत आहे. त्यातून सुटलेल्या दुर्गंधीमुळं आणि या पाण्यातूनच ये जा करावी लागत असल्यानं नागरिक प्रचंड वैतागले आहेत. महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे वारंवार पाठपुरावा करूनही उपयोग नसल्यानं इथले नागरिक आता आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत.
Kolhapur शहरातील लोणार गल्ली, कुंभार गल्ली मार्गे सांडपाण्याची भुयारी गटार केली आहे. 30 ते 40 वर्षांपूर्वी बांधलेली ही गटार गेल्या वर्षभरापासून चोकअप झाली आहे. त्यामुळे ऋणमुक्तेश्वर मंदिराजवळच्या रस्त्यावर मैलायुक्त पाणी वाहत असतं. त्यातून प्रचंड दुर्गंधी सुटली असून मैला मिश्रित पाण्यातून ये जा करताना नागरिकांना अत्यंत किळस वाटतीये. महापालिकेच्या आरोग्य विभागाला कळवलं की तुंबलेली गटार काही काळासाठी प्रवाहित होते, पण पुन्हा काही दिवसात मैलायुक्त सांडपाणी रस्त्यावरून वाहू लागतं. काही बेशिस्त नागरिक प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या आणि अन्य कचरा गटारात टाकतात आणि त्यामुळंच भुयारी गटर चोकअप होतात, हे वास्तव आहे. महापालिका प्रशासनानं कायमस्वरूपी हा प्रश्न सोडवावा, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय.